नमस्कार मित्रांनो, मी संदीप ठाकूर. तर आज आपल्याकडे नवीन रेसिपी बनवतो आपण. आज आपल्या कमेंट आलेली एका दादाची, तर तो बोलला की आपला बोंब बोंबलाची आपल्याला एक रेसिपी पाठव. तर आपण आज बोंबलाचे वडे बनवणार आहे. तर बोंबलाचे वडे आपण कसे बनवतो आज बघूया आणि कसे वाटते नक्की कमेंट करा आपल्या व्हिडिओला. तर हे बघू शकता तुम्ही, आपण बोंबील आणले. हे बघा, मस्त असे बोंबील आहेत. हे बघा, साईज पण तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी आहेत. हे बघा, एकदम फ्रेश आहेत बोंबील. तर आपण आता बोंबलाचे वडे बनवूया. तर तुम्हाला बघायला भेटेल कसे आपण वडे बनवतोय. तर व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, आपल्याला कविता मदत करते जरा बोंबील साफ करणार करायला. हे बघा, आपले बोंबील साफ करून घेतो आपण. पण हे आता खाली वरचे वरचे आम्ही काटे काढून घेतोय. हे बघा, हे बघा, हे फक्त वरचे वरचे काढून घेतोय. आता मधून आपल्याला त्याच्यात फक्त मधला काटा पण काढायचा आहे. पहिला आपण ते साफ करून घेऊया, नंतर याच्यातला मधला आपण काटा काढूया. तर आपल्या कविता मदत करते आज. मित्रांनो, बोंबील खायला एक नंबर लागतात, तुम्ही बघू शकता, एक नंबर बोंबील आहे, मोठी साईज आहे. बोंबीलची साईज पण मस्त बऱ्यापैकी आहेत. आणि हे पण आपल्या काकीनेच दिले, काकीकडून घेतले आपण. आणि कविता आपल्याला मदत करते आज जेवण बनवण्यासाठी. आता हे साफ करून झालेत, तर मधून आपण मधला काटा काढून घेऊया. बघा,
पकडाय नाही घेत.
मधला काटा काढून घेऊया. आपल्याला कविताने हे साफ करून दिलं, वरचे काटे काढून दिले, तर आपण मधला काटा काढून घेऊया आता. हे बघा, तर आपण हा मधला काटा काढून घेऊया सर्व बोंबलाचे. तर मित्रांनो, आपण काटा काढायला चालू केलं आहे. बघा, हे बघा, हा मधला काटा काढून घ्या. सर्व बोंबलाचे आपण काटे काढून घेऊया. हे बघा, हा याचा काढलाय, दुसरा घेऊया. तर मित्रांनो, आपण बघा हे आपल्या बोंबील साफ करून घेतले, एवढे एवढे काटे निघालेत आणि एवढा मांस आहे याचा. आता आपण थोडं आपण मिक्सरला थोडा थोडंसं खाली नॉर्मली आपण हे करूया, एकदम मिक्सरला लावूया थोडंसं नॉर्मली. आणि नंतर याचा किमा झाल्यानंतर आपण याच्यामध्ये काय काय टाकणार तुम्हाला मी दाखवतो. इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतले, एकदम बारीक कटिंग करून घेऊया आपण. हे बघा, बघू शकता, तीन मिरच्या घेतल्या. तुम्हाला किती अंदाजाने तुम्हाला पाहिजे तिखट तेवढे तुम्ही मिरच्या घेऊ शकता. तर मी तीन घेतले. तर हे बारीक कटिंग करून घेऊया आपण.
थोडीशी कोथिंबीर घ्या आणि बारीक कटिंग करून घ्या, एकदम बारीक कटिंग करून घ्या एकदम मस्त. हे बघा, इथे अद्रक लसूण पेस्ट घेतले आपण, हे बघा त्याच्यात सर्व टाकून घेऊया आपण. हे अद्रक लसूण पेस्ट टाका याच्यामध्ये थोडी. तुमच्याकडे घरचा लसूण असेल तर तुम्ही घरचा लसूण पण यूज करू शकता. तर मी डायरेक्ट आता अद्रक लसूण पेस्ट टाकले. तर मित्रांनो बोंबील आपण आता मिक्सरला जरा लावून घेऊया. जास्त वाटायचे नाही आपल्याला, नॉर्मल एक खाली एकदा फिरवा तर तुम्हाला आता बघायला भेटेल. तर मिक्सर लावू, मिक्सरला आपण लावूया आता. तर मित्रांनो आपल्या मिक्सरला लावून घेतलं बघा बोंबील कसे झाले. तर आपण त्याच्यात टाकून घेऊया आता. बघू शकता थोडं आपला चण्याचा पीठ घेतला आहे, बघू शकता. तर आपण थोडं टाकून घेऊया याच्यामध्ये. तर मित्रांनो आपण मीठ घेतलं आहे, आपला घरगुती मसाला, हा लाल तिखट, थोडी हळद आणि आपला चिकन मसाला आपण घेतला आहे. तर आपण हे सर्व टाकून घेऊया याच्यामध्ये आणि मस्त कालवून घेऊया.
आवाज.
बघा मस्त कालवून घेतलं आहे, बघा बघू शकता, बघू शकता. हे बघा सर्व मिक्स करून घ्या मस्तपैकी. हे बघा
आता काय फायदा?
सर्व असं छानपैकी मस्त मिक्स करून घ्या आणि वडे करूया. थोडं तेल टाकून घेऊया तव्यात. तर आणि आता आपल्या सर्व मिक्सिंग करून तर झालं, तर आपण आता वडे करायला तयार चालू तयार चालू करूया. बघू शकता थोडे छोटे छोटेच करतोय. स्टार्टिंगला चालू करू केले, छोटे छोटे करूया पहिला.
हे बघा, तेलामध्ये जे सोडले आहेत भजी वडे ते आता बघूया आपण, जरा तापू द्या, मस्त गरम होऊ द्या आणि ते लालसर रंगाचा होईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचं आहे. आणि साईडने मित्रांनो आपलं फ्राय झाले, आपण पलटी बघूया आता दुसऱ्या साईडला. हे बघा, दुसऱ्या साईडला आपण आता पलटी करतोय. हे बघा, तर मित्रांनो बघू शकता एकदम लालसर झाले मस्त बोंबलाचे वडे. तुम्ही बोंबलाचे भजी सुद्धा बोलू शकता त्याला. मित्रांनो आपल्याला थोडी कविता मदत करते आता, बघू शकता. हे बघा, कविता थोडी मदत करते आपल्याला बनवायला बनवण्यासाठी. हे बघा, थोडी कविता मदत करते आपल्याला आता बनवण्यासाठी. तुम्ही बघू शकता बोंबलाचे वडे. तुम्ही पण नक्की करून बघा कसे होतात. नक्की आपल्या व्हिडिओला कमेंट करा. कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला छान छान रेसिपी बघायला भेटतील. कविता पण बनवते, मी पण कधी कधी बनवतो. मित्रांनो बघू शकता, हे बघा सुंदर अशी रेसिपी बघू शकता. हे बघा मस्त एकदम हे होते, मस्त शिजत आहेत, बघू शकता तेलामध्ये फ्राय होत आहेत. हे बोंबलाचं आहे वडे, किंवा तुम्ही भजी पण बोलू शकता. इथं आपली डाळ सुद्धा होते बघा. डाळीला आपण डायरेक्ट कुकरला लावूया डाळ. कविता फोडणीला ते डाळ. हे बघा बघू शकता, लसणाची फोडणी, कढीपत्ता, लसणाची फोडणी. कविता डाळ बनवते आणि इकडे आपण वड्या फ्राय करूया. हे बघा, आणि इथे कविता डाळ बनवते मस्त. तर तुम्हाला दुसरी रेसिपी कुठली पाहिजे असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की आपल्याला कमेंट करा. आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. डाळ आपली होते मस्त, बघू शकता. हे बघा, डायरेक्ट फोडणीला दिली आहे कुकरमध्ये, तुम्ही बी देऊ शकता. डायरेक्ट कुकरला डाळ, डायरेक्ट आता आपल्याला दोन तीन शिट्या घ्यायच्यात, डाळ आपली रेडी रेडी तयार. राईस तर आपला बनवलेला आपण आहे. हे बघा बघू शकता, मस्त तिखट डाळ आहे. हे बघा, आमच्या व्हिडिओ कशा वाटतात नक्की कमेंट करा. कमेंटची तुमच्या आम्ही वाट बघतोय. चांगला प्रसिद्ध प्रतिसाद द्या आम्हाला की आम जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यासाठी बनवू शकतो. आणि फिशिंगच्या व्हिडिओ लवकर आपल्या येतीलच, कारण की फिशिंगला आपल्याला माझ्याकडे टाईम भेटत नाही, मी पण जॉबवर जातो. तर बहुतेक आपण व्हिडिओ जेवढा टाईम भेटेल त्या वेळेत मी फिशिंगच्या पण व्हिडिओ तुम्हाला टाकत जाईन. तर नक्की कमेंट करत राहा. तर मित्रांनो बघू शकता आपले झाले आहेत बोंबलाचे वडे, बघू शकता. हे बघा एकदम भारी असे झाले ते बघा. तयार आहेत वडे, बोंबलाचे वडे. आणि इथे चिकन
मेरी थाली.
मला घ्यायचं आहे चिकन खायला देऊया आपण.
नाही लाज वाटते
कांदा दे तुला कांदा.
हा.
मित्रांनो आपण आता जेवण घेऊया आणि जेवण कसं आलं तर आपल्याला जयेश सांगेल आता. आणि जयेश काय बोलतो नक्की ऐका. आपण एक जयेशला दिलाय, तर जयेश कसं झालं सांग आपल्याला लवकर.
चांगलं झालंय. जर आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जर आमच्या चॅनलला कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाय. जय जय महाराष्ट्र.